श्री Swami Samarth, श्री Swami Samarth. नमस्कार, pragati reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील अध्याय नऊचा सविस्तर मराठी अर्थ पाहणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर अर्थ, पारायण तसेच अर्थाचे व्हिडिओही तसेच इतर ग्रंथाचेही व्हिडिओ पारायण तसेच अर्थाचे व्हिडिओही टाकलेले आहेत. तरी आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. तुमच्या ज्ञानात आणि तुमच्या जीवनात प्रकाश पाडू शकता आणि तुमचे जीवन सुखकर, समृद्ध आणि संकटे दूर करू शकता असं हे ज्ञान आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अध्याय नववा हा स्वामी समर्थ महाराजांच्या करुणा, क्षमाशीलता आणि भक्तांच्या चुकावर दिलेल्या सुधारक कृपेचा अत्यंत महत्त्वाचा अध्याय आहे. या अध्यायातून हे स्पष्ट होते की स्वामी समर्थ भक्त परिपूर्ण असावा अशी अपेक्षा करत नाहीत, पण भक्तामध्ये सुधारण्याची तयारी असावी एवढीच स्वामींना आपल्याकडून, भक्तांकडून अपेक्षा ठेवतात. स्वामी अपेक्षा ठेवतात. भक्तांकडून झालेली चूक पाहूयात. या अध्यायात भक्ताकडून अजाणतेपणी किंवा अति आत्मविश्वासामुळे काही चुका घडतात. भक्त स्वतःला योग्य समजतो, पण त्याच्या वागण्यात अहंकार, उतावळेपणा किंवा स्वामींच्या आज्ञेचा विसर झालेला असतो. या चुका मुद्दाम केलेल्या नसतात, तरी त्याचे परिणाम भक्ताला भोगावे लागतात. स्वामी समर्थांची कठोर पण करुणामय भूमिका पाहूयात. अध्याय नऊमध्ये स्वामी समर्थ भक्तांच्या चुकीवर लगेच कौतुक करत नाहीत, ना त्वरित दिलासा देतात. ते थोडे कठोर वाटणारे वर्तन करतात, पण ही कठोरता रागातून नसून भक्ताला योग्य मार्गावर आणण्यासाठी असते. जसे गुरु शिष्याला घडवताना कधी कठोर होतात, कधी शिक्षा करतात, तसेच स्वामी समर्थ येथे वागतात. भक्तांचे पश्चातापपूर्ण अंतःकरण पाहूयात. स्वामींच्या वागण्यामुळे भक्ताला स्वतःची चूक उमगते, त्याच्या मनात पश्चाताप निर्माण होतो. भक्त समजतो की स्वामीपेक्षा आपणच कमी पडलो. हा पश्चाताप भक्ताच्या आध्यात्मिक प्रवासातील एक महत्त्वाचा टप्पा ठरतो.
पश्चातापानंतर मिळणारी कृपा. अध्याय नऊमध्ये हे अत्यंत सुंदरपणे दिसते की जेव्हा भक्त मनापासून स्वतःची चूक मान्य करतो, तेव्हा स्वामी समर्थ तत्काळ द्रवून जातात. त्यांनाही चूक मान्य केल्यामुळे असं समजतं की भक्त आपला कृतज्ञ आहे, ज्ञानी आहे. स्वामी समर्थ भक्ताला दोष देत बसत नाहीत, तर त्याला पुन्हा उभे करतात. येथे स्वामींची क्षमाशील आणि वात्सल्यपूर्ण कृपा स्पष्टपणे प्रकट होते. स्वामी समर्थ भक्ताला कधी भक्ताबरोबर कधी कठोर वागतात, तर कधी त्याला पुन्हा दोष न देता त्यांना त्याला चूक दुरुस्त करण्यास लावतात. चूक ही शेवट नाही. या अध्यायातून आपल्याला हे शिकायला मिळते की चूक करणे ही माणसाची प्रकृती आहे, पण चूक मान्य करून स्वतःमध्ये बदल घडवणे ही खरी साधना आहे आणि चूक मान्य करून स्वतःमध्ये बदल घडवणे तो खरा ज्ञानी मनुष्य होय. स्वामी समर्थ भक्ताला कधीही त्याच्या भूतकाळातील चुकावरून दूर लोटत नाहीत. अहंकार विरुद्ध नम्रता. अध्याय नऊ मधील मुख्य संदेशापैकी एक म्हणजे अहंकार असेल तर कृपा थांबते, नम्रता असेल तर कृपा वाहू लागते. आणि अहंकार हा माणसाच्या भक्तीतला किंवा जीवनातला, आयुष्यातला खरा शत्रू असतो. त्यामुळे प्रगती थांबते, जीवनात अडथळे येतात. भक्त जेव्हा मी बरोबर आहे हा हट्ट सोडतो आणि स्वामी मला सुधारतील हा भाव स्वीकारतो, तेव्हाच त्याचे जीवन बदलते. स्वामी आणि भक्त यांचे वात्सल्यपूर्ण नाते पाहूयात. या अध्यायात स्वामी समर्थ फक्त गुरु म्हणून नाही, तर पालकासारखे वागतात. पालक मुलाची चूक दाखवतो, पण त्याला सोडून देत नाही. तसेच स्वामी समर्थ भक्ताला सुधारतात, पण कधीही त्याच्यावरील प्रेम कमी करत नाहीत. अध्याय नऊचा मुख्य संदेश म्हणजे अध्याय नऊचा सार असा आहे की स्वामी समर्थ भक्तांच्या चुकाकडे शिक्षा देण्यासाठी पाहत नाहीत, तर सुधारणा घडवण्यासाठी पाहतात.
जो भक्त नम्रपणे स्वतःची चूक मान्य करतो, त्याच्या जीवनात स्वामींची कृपा अधिक वेगाने कार्य करते. ज्या भक्ताकडे अहंकार नसतो, निस्वार्थपणे श्रद्धा असते गुरूंवर, स्वामींवर किंवा निस्वार्थपणे कर्म करतो, तो तो भक्त कधीही मागे राहत नाही. त्याच्यावर स्वामींची कृपा अधिक वेगाने कार्य करते. एका ओळीतील सारार्थ या अध्यायाचा पाहूयात. पश्चातापाने भरलेले मन स्वामींच्या कृपेला लगेच पात्र ठरते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. मी माझी सेवा स्वामींचरणी अर्पण करते. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. अशा प्रकारे गुरुचरित्र ग्रंथ, दत्तविजय ग्रंथ व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत.